नमस्कार मंडळी, तुम्ही जर नोकरदार असाल आणि तुमचा पीएफ जर कट होत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO लवकरच आपलं नवीन आणि अत्याधुनिक प्लॅटफॉर्म EPFO three point O launch करणार आहे. आणि या नवीन I T प्लॅटफॉर्मद्वारे पीएफ सदस्यांना चक्क बँकेसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि हे नवं सिस्टीम जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान कार्यान्वित केलं जाणार आहे. तर चला तर या EPFO three point O मध्ये नेमके कोणकोणते मोठे बदल असणार आहेत हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. EPFO three point O हे अत्यंत विश्वासार्ह आणि सक्षम प्लॅटफॉर्म असेल, जे आपल्याला नऊ कोटींपेक्षा अधिक सदस्यांना कोणतीही अडचण न येता अनेक नवीन सुविधा प्रदान करणार आहे. आणि यातील सर्वात महत्त्वाचा आणि क्रांतिकारी बदल म्हणजे आता पीएफ मधील पैसे काढण्याची प्रक्रिया पूर्वीपेक्षा खूपच सोपी आणि जलद होणार आहे. तुमचा क्लेम मंजूर झाल्यानंतर तुम्हाला थेट एटीएम मधून बँक खात्यासारखे पैसे काढता येणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकला. आता पीएफ चे पैसे काढण्यासाठी कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. तुमचा दावा ऑटोमॅटिक मंजूर होईल आणि त्यानंतर तुम्ही लगेच एटीएम मधून पैसे काढू शकता. EPFO three point O मध्ये होणारा आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही आता घर बसल्या ऑनलाईन तुमच्या खात्यात दिलेल्या कोणत्याही माहितीमध्ये सुधारणा करू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणतेही मोठे आणि किचकट फॉर्म भरण्याचा त्रास संपणार आहे. ओटीपी आधारित पडताळणी प्रक्रियेमुळे कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही माहितीतील बदलासाठी आणि पैशांच्या व्यवहारासाठी जलद आणि सुरक्षित पद्धतीने पडताळणी केली जाईल आणि यामुळे तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचणार आहे. आणि याशिवाय EPFO आता केवळ भविष्य निर्वाह निधीपुरते मर्यादित राहणार नाही. अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री जीवन विमा योजना यासारख्या इतर सामाजिक सुविधा योजनांचाही आपल्या सिस्टीममध्ये समाविष्ट करण्याचा विचार करत आहे. या एकत्रीकरणामुळे असंघटित आणि अनौपचारिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही पेन्शन आणि सुरक्षेचे अधिक चांगले फायदे मिळू शकतील आणि ज्यामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट प्रणाली म्हणजे सीपीपीएस सुरू केली जाणार आहे आणि ज्या अंतर्गत पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून आपली पेन्शनची रक्कम मिळवू शकतील आणि यामुळे पेन्शनर्सना बँकेच्या शाखांमध्ये भटकण्याची गरज पडणार नाही आणि त्यांना मोठी सोय होईल. एकूणच हे नवीन पोर्टल पीएफ सदस्यांसाठी एक गेम चेंजर ठरणार आहे, ज्यामुळे त्यांना पूर्वीपेक्षा अधिक सोयीस्कर, जलद आणि सुरक्षित सेवा मिळणार आहे. तर मंडळी, EPFO three point ओच्या या नवीन बदलांमुळे तुमचा पीएफचा अनुभव नेमका कसा बदलणार आहे हे तुम्हाला समजले असेलच. तुम्हाला ही सुविधा नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.